नमस्कार मित्रांनो, मी कोकणचा दिवटा mangesh surve. मित्रांनो, मी एक असा नवस केला, असा नवस मला वाटतं भूतकाळात कधी कोणी केला नसेल आणि भविष्यकाळात कोण करणार पण नाही. आणि असा नवस की जो मला वाटतं ज्या नवसांनी विधीला आपलं विधान पण बदलवायला भाग पडलं. आणि त्याच्यामुळे असा हा जगावेगळा नवस मी केला खरा आणि तब्बल 7 तासामध्ये हा नवस पूर्ण झाला. आणि हा नवस करायची गरज मला का भासली हा सगळा विषय या व्हिडिओमध्ये मी सांगतोय. आजच्या व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडू शकतो. तर आपण सुरुवात करूया. तर मी मे महिन्याच्या 2024ला सगळ्या बकऱ्या माझ्या विकल्या. बकऱ्या विकायच्या म्हणजे 2 महिने अगोदर मी माझे चारही पण डॉग मी बकऱ्यांबरोबर फिरवायला न्यायचो. तर 4 डॉगमध्ये 2 डॉग नवीन होते. 2 नवीन डॉग म्हणजे हे होते की एक डॉबरमॅनची फिमेल आणि एक जर्मन शेफर्ड डॉबरमॅनचा एक मेल. एकाचं नाव आहे विस्की, एकाचं नाव फिमेलचं नाव आहे पिल्लू. ह्या दोघांना मी घ्यायला सुरुवात केली बकऱ्यांबरोबर फिरायला. आणि मग मी मे महिन्यात मी बकऱ्या विकल्या सगळ्या. मे महिन्यात बकऱ्या विकल्यावरती मग विषय असा झाला की ह्या दोघांना भटकायची सवय लागली होती बकऱ्यांकडे. बकऱ्यांकडे फिरायला जायचं, बकऱ्यांकडे मस्ती करायला भेटायची. त्याच्यामुळे त्यांचं खूप वांदं झालं. म्हणजे आता बकऱ्याच नाही म्हटलं ती फिरायला भेटत नाही आणि मग फिरायला भेटत नाही, मग मस्ती पण करायला भेटत नाही, मग का करायचं तरी काय. आणि मग विषय असा झाला की मग जेव्हा जेव्हा ह्यांना वेळ, जेव्हा जेव्हा ह्यांना म्हणजे एक चान्स भेटला की हे कंपाऊंडच्या बाहेर पळायचे. आणि कंपाऊंडच्या बाहेर पळाले की मग सकाळी गेले की दुपारी यायचे, दुपारी गेले की संध्याकाळी यायचे, कधी कधी तर रात्री 12-1 वाजता पण यायचे. म्हणजे बकऱ्या विकल्यापासून आत्तापर्यंत हे लोकं हा व्हिडिओ करेपर्यंत जवळजवळ 10 ते 15 वेळा कंपाऊंडच्या बाहेर गेले. आणि रात्री एकदा तर रात्री 12 वाजता एक कुत्रा आला आणि कुत्री ती रात्री 3 वाजता आली, पहाटे 3 वाजता आली सॉरी. आणि मग मला ह्याला शोधासाठी खूप कंटाळा आहे, शोधासाठी कंटाळा नाही यायचा सॉरी, शोधासाठी मला पूर्ण गाव पालथा घालायला लागायचा. म्हणजे माझे कुत्रे गेले कुठं, ते कुठे आहेत, ते काय खातात की नाही. आणि त्याची काळजी मला यासाठी वाटायची, गावामध्ये बिबट्याचं प्रमाण खूप आहे. बिबट्याचं प्रमाण भरपूर असल्यामुळे मला त्यांच्यासाठी पूर्ण मी गाव पालथा घालायचो, म्हणजे गाडी घेऊन. पेट्रोलचे पैसे फुकट गेले आणि माझा वेळ तर फुकट गेला आणि मानसिक त्रास होतो तो वेगळा पूर्ण. म्हणजे ह्या गोष्टी माझ्या एवढा मला म्हणजे एवढा प्रॉब्लेम व्हायचा, त्यामुळे माझा ना माझी कामं पण सगळी पेंडिंग राहायची त्याच्यामध्ये. म्हणजे ह्यांना शोधा आणि जोपर्यंत लोक भेटत नाही ना तोपर्यंत मला टेन्शन असायचं, मला झोपच लागायची नाही रात्रभर. आणि आता जंगलात तर संपूर्ण एवढं मोठं जंगल, जंगलात फिरणार तरी कुठे असा मोठा प्रश्न. म्हणजे तुम्ही हायवेला तुम्ही गाडी घेऊन फिरू शकता, कोणाला तरी विचारू शकता, पण जंगलामध्ये कसं जाणार, कुठल्या स्पॉटला कुठे जाणार जंगलात तुम्ही, म्हणजे आज चारी बाजूने जंगल म्हटल्यावरती शोधणार तरी कुठे, हा मोठा प्रश्न यायचा. आणि मग आता काही दिवसापूर्वी एक अशी गंमत झाली की म्हणजे हे लोकं जरी डॉग, दोन्ही पण डॉग जरी गेले तरी एक दिवस आड तरी केव्हा तरी भेटायचे मला. म्हणजे अगदी एक दिवस असा विषय झाला की संध्याकाळी 4 वाजता गेले कुत्रे दोघं पण आणि दुसऱ्या दिवशी 11 वाजता सकाळी दोघंजणं घराजवळ हजर झाले. आणि तेवढ्या वेळामध्ये मग मी सगळ्यांना फोन, म्हणजे गावामध्ये जेवढे पण ज्यांच्याकडे पण जेवढ्या पण वाडीतले माझे लोकांचे कॉन्टॅक्ट आहेत ना, बहुतेक लोकांना फोन करायचो मी आणि विचारायचो की बाबा माझे डॉग तुम्ही कुठे बघितलेत का. आणि मग सगळ्यांनी मला म्हणजे जे हो बोलले ते हो हो बोलले की पटकन मी तिकडे जाऊन त्या स्पॉटला राहायचो आणि ह्यांना पकडून घरी घेऊन यायचो. असं बरंच वेळ झालं. पण त्या दिवशी असा विषय आला की बरोबर आहे लोक रात्री दुपारी 4 वाजता बाहेर पडले, संध्याकाळी घरात बाहेर पडले 4 वाजता बाहेर, म्हणजे मंगळवारचा दिवस होता, मंगळवारचा. हे दोघं 4 वाजता संध्याकाळी 4 वाजता बाहेर पडले घरातनं. तर मंगळवारचा दिवस गेला, मंगळवारची रात्र गेली, सॉरी, बुधवारची रात्र गेली, गुरुवारची रात्र गेली, म्हणजे 3 रात्री हे डॉग गायब माझे. आणि त्याचा विषय असा झाला की त्याच्या अगोदर म्हणजे डॉग जायचे 2 दिवस अगोदरच माझ्या घराच्या पाठी 2 बिबटे मला दिसले. या 2 बिबट्यांनी आतापर्यंत माझ्या 3 टर्कीचे कोंबडे आणि एक इंग्लिश, एक गाव, एक कोंबडी माझी कंपाऊंडच्या आतनं नेले. आणि हे 2 बिबटे असल्यामुळे मला खूप भीती वाटत होती की माझे डॉग कुठे आहेत, ते सुखरूप आहेत की नाही, ते जिवंत आहेत की नाही. बरं, मेले जरी असतील तरी त्यांची बॉडी ती मला भेटायला पाहिजे. आणि म्हणून मी पूर्ण माझ्या डॉग, बाकीचे 2 डॉग माझ्या घरात होते जर्मन शेफर्ड, त्यांना सोबत घ्यायचो मी आणि पूर्ण जंगल फिरायचो. आज हा एरिया बघायचो, उद्या तो एरिया बघायचो. असं करून करून मी ह्या 3 दिवसामध्ये मी सगळं जंगल पूर्ण बहुतेक शोधून काढलं, पण त्यांचा माग पण कुठे भेटला नाही मला. बरं, गावात ज्याला ज्याला फोन करतो तो प्रत्येकजण हेच म्हणतो की आम्ही कुठे डॉग बघितलेच नाही म्हणून. कारण माझे डॉग हे पूर्ण गावामध्ये फेमस असल्यामुळे कोण ना कोण मला फोन करून सांगायचं की तुझे डॉग इथे आहेत, तू त्यांना घेऊन जा. आणि प्रत्येकाला माहिती आहे की त्याची मी खूप काळजी करायचो म्हणून. पण ह्या 3 दिवसामध्ये मला कोणी सांगितलंच नाही की डॉग कुठे बघितले माझे त्यांनी म्हणून. आणि मी पूर्ण पूर्ण म्हणजे अक्षरशः कंटाळलो. फक्त माझी एकच इच्छा होती, जर ते मेले असतील तर त्याची बॉडी तरी मला भेटायला पाहिजे, जेणेकरून मी त्यांचं सर्च ऑपरेशन आहे ते बंद करून टाकीन, अशी माझी इच्छा होती. पण ते पण नव्हतं होत, काहीच म्हणजे निष्कर्ष काही निघतच नव्हता. मग समजायचं तरी काय, कारण माझ्याशिवाय ते ॲक्च्युली जो कुत्रा आहे हा कुत्रा माझ्याशिवाय राहत नाही. आणि कुत्री आहे तिला मिठी मारून झोपायची सवय, म्हणजे मला मिठी मारून झोपायची त्या कुत्रीला सवय, बुकुट्यामध्ये झोपायची. आणि थंडी म्हणजे मरणाची त्याच्यामध्ये, आणि थंडीत तर ती बाहेर झोपू शकतच नाही ती कुत्री, कारण तिला माझ्या अंथरुणात माझ्यासोबतच झोपायला लागायचं, मग दुपार असो किंवा रात्र असो. मग ती कुत्री बाहेर कशी राहत असेल, राहिली असे कशी, आणि तो कुत्रा माझ्याशिवाय कसा बाहेर राहिला. बरं, त्यांना खायला कोणी दिलं हा मोठा प्रश्न. तीन दिवस 4 दिवस त्यांना ते बाहेर काय खात होते, कारण त्यांना शिकार करायची त्यांना माहितीच नाही. एवढे ते ॲग्रेसिव्हच नाहीत की शिकार करू शकतात, कारण दोघांचं वय लहान असल्यामुळे त्यांना शिकारीचा कुठला अनुभवच नाही आहे. बरं, संपूर्ण गावात चौकशी करतो ते कोण सांगायला तयारच नाही बाबा कुठे भेटले कोण आम्हाला, आम्ही कोणी बघितले, कारण बघितलेच नाही कोणी तर सांगणार कसं लोक, हा विषय होता ना. मग ॲक्च्युली मग शुक्रवारी सकाळचा दिवस उजाडला. शुक्रवारचा सकाळचा दिवस उजाडल्यानंतर मग मी पुन्हा एक शेवट दूध डेअरीवर दूध ठेवलं माझ्या, आमच्या खाली डेअरी आहे, डेअरीवर दूध ठेवलं आणि मी पुढे गेलो डॉगला शोधायसाठी. वाटेमध्ये मला आमचं गावचं मारुती मंदिर लागलं. गावचं मारुती मंदिर लागल्यावरती मी मारुती रायाजवळ गेलो. मारुती रायाला माझं खूप माझं म्हणजे माझं मन आहे खूप अगदी माझ्या मनाची खूप घालमेल सुरू होती की काय करावं काय करावं आता, काय म्हणजे शोधून शोधून तर कंटाळलो, आता काय करायचं. म्हणजे एक शेवटचा ऑप्शन म्हणून देवाचे फक्त धावा करत होतो मी. म्हणून मारुती राय, आमच्या गावात एक खालच्या वराट्यामध्ये मारुतीचं मंदिर आहे. त्या मारुती मंदिरात जाता जाता ऑन the way तुम्हाला मंदिर लागलं. मंदिरात देवाला जाऊन मारुती रायाला म्हटलं, मारुती राया काय पण कर, माझे दोन्ही पण डॉग जर घरी आले ना, माझ्या स्वतःहून जर माझे दोन्ही डॉग घरी आले ना, तर मी आजीवन मी ब्रह्मचारी स्वीकारीन आणि मी लग्न करणार नाही असं मी देवाला वचन दिलं. आणि मग मी तिथनं पुढे डॉगला सर्च करायला गेलो, पण तिथे पण मला डॉग नाही भेटले. आणि मग नाईलाजाने मी घरी निघून आलो परत. आणि दुपारी 3 वाजता दोन्ही डॉग माझ्या घरी हजर झाले. आता दोन्ही डॉग घरी हजर झाल्यामुळे आता मला नाईलाजाने आता मला मी मारुतीरायाला जे वचन दिलं होतं ते मला वचन पूर्ण करावंच लागणार आहे. म्हणजे मला आता आजीवन ब्रह्मचर्य स्वीकारावं लागणार आहे. कारण मला एक कळत नाही की म्हणजे माझा हा नवस मी केला खरा, पण आता म्हणजे हा एक विधिलिखित होतं. म्हणजे बघा ना, 4 दिवस एखादा डॉग बाहेर राहू शकतो कसा? म्हणजे आपण पाळलेला डॉग, गावरान डॉग तर जमून जातं, पण ते 4 दिवस कुठे राहायचे, कुठे झोपायचे, कुठे खायचे काय, कोणी त्यांना बघितलं पण नाही, असं सगळे विषय. आणि म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मला तर एक समजून चुकलं की बाबा माझं आता लग्न होणं शक्यच नाही आहे. आणि मला वाटतं असा नवस जगामध्ये कोणी कधी केलाच नसेल आणि कोण करणार पण नाही, कारण लग्नच करणार नाही म्हटल्यावरती म्हणजे ह्या कारणासाठी लग्न करणार नाही. जो नवस केला कुठला, ह्या नवस करायचं कारणच मेन आज एवढं हॉरिबल आहे की डॉग भेटत नाही म्हणून नवस केला मी. आणि आता मला तर माझे चान्सेस लग्नाचे 100% आता संपलेत, पूर्ण जमा आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला मला मला माहीत नाही तुम्ही मला माझ्याबद्दल काय विचार कराल, की तुम्हाला काय वाटेल, मला काहीच माहीत नाही. पण मी जी सत्य घटना तुम्हाला सांगितली ती सत्य घटनाच आहे ती. म्हणजे तब्बल 4 दिवसानंतर माझे डॉग माझ्या घरी भेटले. आणि माझ्यासाठी जगातल्या कुठल्या पण गोष्टीसाठी मला माझे डॉग जे आहेत ना, हे खूप मला माझे आवडते विषय आहेत ते. मी त्याच्यासाठी खूप जीव लावतो आणि त्यांच्यासाठी मी काही करायला तयार होतो, फक्त एवढंच की त्यांनी माझ्याजवळ राहावं. आणि माझं त्यांच्यावर खूप प्रेम आहे, त्यांचं पण माझ्यावर खूप प्रेम आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी मी काही पण करू शकतो. आणि मग असा नवस केला मी खरा, पण आता मला हा नवस फेडावाच लागणार आहे आणि आता आजीवन मला ब्रह्मचर्य स्वीकारावं लागणार आहे. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.